महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, लढवय्या राणी लक्ष्मीबाई, महिलांना प्रेरित करणाऱ्या अहिल्याबाई होळकर, पहिल्या महिला डॉक्टर, भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी, सावित्रीबाई फुले, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस या सर्वांना मानाचा मुजरा करून मी माझ्या आजच्या विषयाकडे वळते. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक रणसंग्रामी लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्यातच एक महत्त्वाचं नाव म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. त्यांना स्वातंत्र्यवीर ही पदवी किंवा ह्या सावरकरांना स्वातंत्र्यवीर म्हणावं असं का वाटतं, तर त्यांच्या वक्तृत्वाने, त्यांच्या श्रेष्ठत्वाने, त्यांच्या कवी मनाने आणि त्यांच्याच मातृभूमीसाठी असलेल्या प्रेमाने त्यांना स्वातंत्र्यवीर ही पदवी मिळाली. त्यांच्याच लेखणीतून आलेले शब्द म्हणजे अनादि मी, अनंत मी, अवध्य मी भला. आहा, काय ती वीरता, काय ती शूरता. त्यांच्या बऱ्याच काव्यांमध्ये आपल्याला वीर रस दिसून येतो. त्यांचा काव्य किंवा त्यांची गाणी आजही आपण ऐकली तरी अंगावर काटा येतो, डोळ्यात पाणी साठतं आणि अभिमानानं ऊर भरून येतं. का बरं अभिमानानं ऊर भरून येऊ नये? आपल्याला आज स्वातंत्र्य मिळालंय हे त्याच लोकांमुळे. खरंच स्वातंत्र्य इतकं महत्वाचं आहे का? यावरूनच एक गोष्ट आठवली. ही ऐकिवात असलेली गोष्ट मी तुम्हाला सांगते. एक पक्षीतज्ञ होता. तो एका पक्षिणीच्या घरट्याजवळ गेला आणि त्यातलं पिल्लू उचलून त्यांना त्याच्या खोलीत आणलं आणि त्या पिल्लाला बंदिस्त करून ठेवलं. पक्षिणीला हे कळताच पक्षीण त्या पक्षीतज्ञाच्या घराच्या बाहेर गिरक्या घालू लागली. काळजी वाटू लागली तिला तिच्या पिल्लाची. ते पिल्लू मात्र आईपासून तुटल्यामुळे काहीच खाईना, काहीच पीत नव्हतं. पक्षीतज्ञाच्या हे लक्षात येताच त्याने खिडकीचं एक दार उघडलं, जेणेकरून पक्षिणी आणि त्या पिल्लाची भेट होईल आणि ते पक्षी दाणे खाईल. याच आनंदात पक्षीतज्ञ निघून गेला. पक्षिणी त्या पिल्लाजवळ आली खरी, त्या पिल्लाने आनंदात ते दाणे खाल्ले देखील. तो पक्षीतज्ञ त्या खोलीत आला आणि बघतोय तर काय, आईच्या भेटीच्या आनंदात पिल्लाने दाणे खाल्ले होते, पण पिल्लू मात्र जिवंतच नव्हतं. कसं काय? पक्षिणीनेच त्या पिल्लाला त्या दाण्यांमधून विष दिलं. या मागचा हेतू काय असेल बरं?
पिल्लाला त्या कोठडीत, त्या अंधाऱ्या खोलीत बंद राहिलेलं पक्षिणीला बघवलं नाही. पारतंत्र्यात राहण्यापेक्षा मेलेलं बरं असं तिला वाटलं. पंखात बळ असून सुद्धा जर पक्षी उडू शकत नाही तर त्याच्या पक्षी असण्याला अर्थ काय हे त्या पक्षिणीला सुद्धा कळलं. निसर्ग आपल्याला स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून देतो. असाच काहीसा विचार स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या मनात आला असावा, म्हणूनच त्यांनी लिहिलं असेल, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, म्हणजे माझा कोणताही आरंभ नाही, मला कोणताही अंत नाही आणि मला मारेल असा शत्रू अजून जन्मालाही आलेला नाहीये. अंदमानात सेल्युलर जेलमध्ये शिक्षा भोगत असताना जेव्हा एका अंधाऱ्या कोठडीत त्यांना डांबून ठेवलं गेलं, एकच खिडकी तिथे होती आणि त्या खिडकीतूनही त्यांना बाहेर दिसत होती ती फाशी. जेलवाला त्यांना सांगत होता की इथून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मृत्यू आहे, मृत्यू. तरी सुद्धा सावरकर म्हणाले की मी अनादी आहे, मी अनंत आहे आणि मी अवध्य आहे. म्हणजेच माझे विचार हे अनादी, अनंत आणि अवध्य आहेत. हे फक्त कुठल्या गर्वाने लिहिलेलं भाष्य केलेलं काव्य नाहीये किंवा कोणत्या तरी उगाच मारलेल्या बढाया नाहीये, तर हे मातृभूमीसाठी असलेलं प्रेम आहे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सावरकरांनी झाजेतून खरचटलेल्या अंगाने छोट्याशा खिडकीतून मारलेली खाऱ्या पाण्याच्या समुद्रातली उडी. किती ते धाडस, एवढं बळ त्यांच्या अंगात कुठून आलं असेल? या शब्दांनीच आलं असावं कदाचित. म्हणूनच ते म्हणतात की मी अनादी आहे, मी अनंत आहे आणि मी अवध्य आहे. एवढा चारी बाजूनी मृत्यू त्यांच्या जवळ येत होता, ते समुद्रातून पोहत पोहत एवढ्या लांब फ्रान्सच्या किनाऱ्यावर पोहोचू शकले. या बळाचं कारण नक्की काय होतं, तर त्यांचे हे विचार होते. त्यांच्या शब्दातून आलेला ह्या प्रेरणा होत्या. आणि आपण यातून काय शिकतोय, तर त्यांचे विचार पुढे घेऊन जाणे हेच शिकतोय. त्यांचे विचारच अनादी, अनंत आणि अवध्य आहेत, ज्याला कधीही मरण नाहीये असे हे विचार आहेत. आजकालचे लोक या कर्तृत्ववान पुरुषांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतात, पण या लोकांना दाखवू शकणारे आपले विचार म्हणजेच अनादी, अनंत आणि अवध्य असे विचार असतील. अशा या वीर सावरकरांना मी मानाचा मुजरा करते आणि आज इथे थांबते. धन्यवाद.